अरे झालं रे झालं रे झालं झालं लचांड लचांड. अरे झालं रे झालं रे झालं झालं लचांड लचांड. झालं लचांड झालं लचांड झालं लचांड झालं लचांड झालं लचांड झालं लचांड.
ए दीपक,
काय बोलली परत बोल.
दीपक, अरे काय झालं रडायला?
काय नाही ग, मला एवढ्या प्रेमानं कोणीच हाक नाही मारली. सगळे मला घालून पाडून बोलायचे, काळ्या जाड्या दिप्या. मी तर माझं नाव पण विसरलो होतो ग. बोल ना.
बरं तू शांत हो आता. माझं एक काम करशील का?
अगं एक काय दहा कामं सांग करीन मी.
अरे मला नोटबुक हवी होती, आणशील का?
नोटबुक आईला माझ्याकडे साधा पेन नाहीये, नोटबुक कुठून येईल? बरं चल देतो आणून.
बरं नक्की घेऊन ये, घरी घेऊन येशील हं?
घरी नाही, मंदिराकडे ये, मग देतो तुला. पण येताना काय कर, मोनिकाला पण घेऊन ये सोबत.
मन काय काय मोनिकाला? काय चालू काय आहे तुझ्या मनात?
अगं तुझ्यासाठी सांगतोय, येडीच आहे बाबा.
माझ्यासाठी?
अगं एकटी दुकटीने फिरत जाऊ नये, लोक काय म्हणतील.
बरं बरं आणते.
ये मंदिराकडे मग. दीपक दीपक दीपक.
राहुल्या,
का र?
अरे मला त्या प्रगतीनं का मारलं असेल?
अरे प्रेमानं मारला सर.
प्रेमानं आणि कानाखाली.
अरे हे तर काहीच नाही, मला इतकं मारलं होतं ना, पार आठ दिवस माझा हात गळ्यामध्ये होता, गळ्यामध्ये.
हम्म. होय, असू दे.
हो.
तुला सांगतो, आजपासून प्रगतीचं माझं लपडं बंद म्हणजे बंद.
अरे यहाँ भी होगा वहाँ भी होगा, अब तो सारे जहां में होगा क्या, मेरा ही जलवा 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 जल जलवा. सागऱ्या आज मी लय खुश आहे.
हम्म. का तुला बी लॉटरी लागली की काय?
का लॉटरीलाच तू लागलाय?
अरे आज मला कोणतरी चक्क दीपक म्हणलंय. दीपक.
कोण म्हणायचं महापुरुष?
अरे महापुरुष नाही, महापुरुषीन म्हण, महापुरुषीन.
बर, कोण आहे ती महापुरुषीन?
कोण असणार, आपली प्रगती.
प्रगती आणि महापुरुषीन.
अरे हो, महापुरुषीनच, कारण ती आपली मैत्रीण आहे.
अय्यो प्रगती आणि तुझी मैत्रीण?
हो, माझी मैत्रीण.
बर चला, निघतो आता मी.
ए यार थांब, आपल्याला प्रगतीला नोटबुक द्यायची.
दे ना मग, आम्हाला का सांगतोय?
अरे माझ्याकडे साधा पेन नाही, नोटबुक कुठून आणू मी? हे इले येड.
माझ्याकडं नाही आहे, राहुल्याकडनं घे.
अरे मी तुझ्याकडे कशाला आलोय? मला संदीपकडे जातात नव्हतं का? तू माझ्यासोबत चल रे फक्त.
बरं मी आल्यावर काय होणार आहे?
अरे तिला म्हणीन माझ्याकडे नव्हती, सागरकडे होती, म्हणून तुला आलं. तुझ्या हाताने दे ना.
तुझ्यात तर आता राहुल्या धर, नाही तर आजही गेले बेन.
तुम्ही तिकडे हळद केला, मला काय करायचं?
अरे तू चल तर खरं आहे माझ्यासोबत.
एवढा उतावळा का झालायस तू?
अरे मोनिका पण येणार आहे तिच्यासोबत.
मला वाटलंच होतं तुला एवढी प्रगतीची काळजी कशी वाटायला. चल, तुझं तर भलं होईल. चल चल जाऊया.
नाही रे, मपलं नाही जमणार, जा तुम्ही, मी चाललो घरी.
ठीक आहे चला.
हो.
आईची येडं टमरीचे ओ मायला जायचं. चल
काय लय छान आहे, चला आता.
जा नोटबुक घेऊन ये. जा रे घे.
मोनी चल म्हणली असती तर उतावळा पळत गेला असता. चला चल चल की.
ए मग का
नमस्कार. काय भानगड?
काय नाही, वही न्यायला आलतो.
सागरगड
हम्म
सागरचा अभ्यास करीत नाही, कसं काय सागरकड वय नाही आला?
करताय की
काय तर करतोय,
नाही? मी करून घेतोय अभ्यास त्याच्याकडून.
काय करून घेतोय? त्यांना नीट वागतच नाही तो, मागं बोलतोय, काय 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 त्याचा मेळच लागा ना, काय करतोय काय नाही.
नाही थोडा आहे, नाही आहे, हुशार आहे तसा.
काय हुशार आहे, आम्हाला तर काही काय काय करतो काहीच नाही समजा. आम्ही एक रा म्हणजे रान शेतकरी शेतकरी त्याला पहा, तो अभ्यास करीत नाही, काय नाही, नुसतं येतं वाईट होतो, पाहतो, नुसतं हिंडतो. तुम्ही लहानपणापासून दोस्त आहे, त्याला चांगलं सांग, चांगलं शिकेल त्याला. गरीब आहेत म्हणा आम्ही.
नाही काय मी सांगत असतो सगळं त्याला समजून. चल.
ही धरच्या
चहा घेऊन जाणार परवा.
नाही नाही चहा नको.
चल.
काय ग दिप्या, खरंच नोटबुक आणल का ग?
आणल आणल, आणतो म्हटलाय खरं.
मला तर नाही वाटत त्याच्याकडे नोटबुक असेल म्हणून.
असं नको बोलू ग, चांगलं बोलत जा.
अगं हायच तो दिप्या वेंधळा, त्याच्याऐवजी सागरला मागितली असती ना तर त्याने दिली असती.
नाही. हा हा.
काय वय पेन
मग तू काय रद्दी आहेस का?
आणि बापने पेनातली कांडी.
तू काय पेनाचा पुस्तक आहे का मग?
तू शॉपनर गेलेला पेन्सिलचा चुरा.
तो तू.
घ्यायचं काय याला रिंगणात?
ए रिंगाना दाखवू का तुला आमचा धिंगाणा?
हा दिप्या चल, आपल्याला पुढं काम आहे.
अरे थांब तू. निमडा डोजरा स्टेल मी हर तबुश क्राकनी निंबोमला मोहिनुजुकू लोहाक वे कास्ता. सॉरी सॉरी, आमची दिशाभूल झाली. आपण आपले कार्य सुरू ठेवा. <laughs> कॉलेज रोड ह्याच दिशेला आहे का? <laughs> आपण नाही सांगितले तरी आम्हाला माहिती आहे, इकडेच आहे. चला सागर शेठ. <laughs>
आपण जायला पाहिजे होतं.
तुला माहिती ना मी गेलो असतो तर काय झालं असतं. मला जेवढं शांत राहता येईल तेवढा मी प्रयत्न करतोय. लिमिट क्रॉस झालं बघू ना आपण.
अरे पण त्यानं चाकू काढला होता.
त्याच्यात दम नाही रे. त्याचे दाखवायचे दात वेगळे आहेत आणि खायचे वेगळे आहेत.
<laughs> खरं आहे हे भाई.
किती टाइम झाला ग?
गणपती सॉरी सॉरी प्रगती.
आलास का?
हम्म
आणि इकडे ती नोटबुक.
सॉरी हा प्रगती, मी ती
काही नाही रे, जाऊ दे.
खरंच I am so sorry, माफ कर.
आता जास्त वेळा सॉरी बोलला ना तर माफ नाही करणार.
ओके ओके, नाही बोलत.
मोनिका मी पण सॉरी.
हा काय केलं तू एवढं सॉरी म्हणायला?
होणाऱ्या चुकाबद्दल बोलतोय मी.
हा? अरे पण कुठल्या होणार आहे चुका?
तुला नाही समजायचं ते हळूहळू समजतील पुन्हा.
हे तर येडच आहे का बाई. चल प्रगे.
बाय दीपक.
प्रगतीचं मन किती साफ आहे ना. तिचं मन माझं मन, तिची हाईट माझी हाईट, तिचं वजन माझं वजन, किती जुळते ना.
माझं पण तसंच आहे रे.
हां,
तिचं वजन माझं वजन, तिचं डोकं माझं डोकं, तिचा कलर माझा कलर जुळतो का रे?
अरे काय सांग्या, कवा शिकाला मामाच्या गावून?
आत्ताच आलं थोड्या वेळापूर्वी.
हो का, कपडे कपडे नाही दिसते.
हा, अरे ते मामाने घेतले.
हो का?
हा, ते आपली पलटण कुठे आहे मग?
अरे ते फिरत असतील पोरीच्या मांग मांग. <laughs>
भाई तुमचं वय किती हो?
आज तुला हा प्रश्न का पडला बरं?
सांगा ना.
पंचवीस कार.
मग लग्न कधी करताय?
मी लग्न नाही करत.
का काय झालंय का?
मी एकाच आठव लग्न करेन.
कोणती?
जेव्हा सलमान खान लग्न करेन तेव्हाच मी लग्न करेन.
<laughs> सन्मान काय लग्न करीत नाही आणि तुमचं काय लग्न होत नाही मुंजा. <laughs>
तू कधी करणार आहे लग्न?
मला एक पोरगी आवडती, मी तिला विचारलं, माझा नंबर देऊन सुद्धा आलोय मी. तिला जर मी आवडत असेल तर करीन मला कॉल ती.
असं आहे होय. चल टपरीवर.
चला सारखा.
ए मोने, आज एकटीच निघाली.
काय रे, मग कोण पाहिजे होतं सोबतीला?
अगं रोज तुझ्या सोबत मैत्रिणी असतात ना तुझ्या, म्हणून विचारलं.
हा,
बरं मग तुमची मित्र कंपनी कुठे गेली?
त्यांचीच वाट बघत थांबलो होतो तिथं, पण ते काय दिसले नाही. म्हणलं मग जावा तुझ्या बरोबरच.
बरं मग चला.
चल.
दिप्या तसा मनानं चांगला माणूस आहे म्हणा.
दिप्या ते येड आणि त्याच्या मध्ये काय काढलंय?
हा.
नाही ग, तो मनानं खूप चांगला आहे. त्याने काल मंदिरासमोर लोकांना जेवण दिलं, चहा दिला, नाश्ता दिला आणि पैसे पण दिले. आणि त्याने सांगितलं की जनसेवा हीच ईश्वर सेवा.
त्याने खायला दिलं?
हो.
आणि पैसे आपण दिला?
हो.
सागऱ्या, मोनी सोबत कोण आहे रे ते?
अरे राहुल्या आणि दे- संख्या वाटते तर.
राहुल्यान संख्या मोनी सोबत?
हं. हो.
मला वाटलं नव्हतं रे राहुल्यान संख्या असं करतील म्हणून.
अरे मला वाटत नाही संख्या असं करेल, पण राहुल्याचा काही भरोसा नाही. राहुल्या तुझा पत्ता कट करतो वाटतं.
मला नाही यायचं कॉलेजला.
अरे काय झालं?
ती मोनी सोबत मला नाही यायचं.
अरे आपण विचारू ते- चल.
मी सांगतो त्यांना आता नीट.
अरे चल तर.
नाही, तूच विचार आणि तूच सांग मला काय सांगितलं. मला नाही यायचं कॉलेजला, जाय तूच.
ठीक आहे बाबा, मी जातो.
अरे रामू, सिगरेट दे.
मग काय संदीप शेठ, आज एकटे एकटंच?
आम्ही काय पाप केलं सेठ?
आला होय तुम्ही? तरी मला वाटलंच काहीतरी विसरलंय.
चला कॉलेजला जायला उशीर होते.
कॉलेजला आज सुट्टी मारायची.
मग आज काय करायचं?
आज मस्त वावरात जाऊ, आईश करू, फिरू.
बरं चालतंय.
रामू, एक सिगरेट दे रे. बाळू, माचीस घे रे.
माचीस?
माचीस म्हणजे काय माहिती ना तुला?
नाही ना.
जे लोक आग लावतात आणि बाजूला होतात त्याला माचीस म्हणतात. आणि त्यातली काडी म्हणजे कोण माहिती आहे का तुला?
संदीप शेठ आपल्यालाच म्हणताय काय?
त्यांना वाटतंय आपण म्हणजे सर्व काय, आपणच राजे. अरे पण त्यांना धडकुत्र विचारित नाही काय बाळ्या?
खरंय खरंय.
शेठ हे आता आपल्यालाच म्हणताय.
कोणाला बोलणार तू?
बाळ्या, गरमी जरा जास्त होती ना आज, कुणाच्या तरी बुडाला आग लागली काय की? हा
चालला कुठे? सरक रे बाजूला तू. कोणाला बोलला तू? कानात गेला का तुझ्या? खरंय खरजुल तोंड्या. इतकं भंगार सकाळून तुझे.
भाई मला एक कळ ना, ते भिवून गेलेत का भेव घालून गेलेत?
अरे बाबन्या, माझं डोकंच चला ना आता, काहीतरी बघावं लागतं त्याचं.
सेठ फक्त सांगा याला गायब करू का?
अरे चल, आला मोठा जादूगर गायब करणारा. चल रे बाबन्या चल.
सारं गाव झालं गोळा यांचा पोरीवर डोळा, पोरीवर डोळा यांचा पोरीवर डोळा. सारं गाव झालं गोळा यांचा पोरीवर डोळा, पोरीवर डोळा यांचा पोरीवर डोळा. कॉलेजला जातात लचांड करतात, गावात येतात लचांड करतात. कॉलेजला जातात लचांड करतात, गावात येतात लचांड.